हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजची माझी देवपूजा अशी झालेली आहे.
तर आज आहे पौर्णिमा, तर मी आज सत्यनारायणाची पूजा मांडणार आहे आणि मी कथा पण वाचत असते पौर्णिमेला आणि उपवास पण असतो मला पौर्णिमेचा. आता 4 वाजलेले आहे, तर आता मी पूजा मांडणार आहे. तर चला मग आता पूजा मांडू.
पूजेसाठी लागणारे भांडे मी आधी स्वच्छ धुवून काढले होते. झेंडूचे फुलं आणले होते आणि एक हार बनवला होता सत्यनारायणाच्या फोटोला घालण्यासाठी. कोणत्याही पूजेची सुरुवात अगोदर स्वस्तिकपासूनच होते. अगोदर स्वस्तिक काढून घेतलं, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहिलं, नंतर मग चौरंग ठेवला. चौरंगावरती एक पांढरं वस्त्र टाकलं. तुमच्याकडे जर पांढरं नसेल तर तुम्ही लालही टाकू शकता. satyanarayn भगवानचा फोटो ठेवला. नंतर मग फोटोच्या समोर गव्हाची रास ठेवली. एक तांब्या घेतला, त्या तांब्याचे पानं टाकले, हळदी कुंकू लावलं आणि तो तांब्या त्या गव्हाच्या राशीवरती ठेवला. एका छोट्या प्लेटीमध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे आणि त्याच्यावरती बाळकृष्णांची स्थापना करायची आहे. मी पंचामृताने अगोदरच स्नान घातलं होतं बाळकृष्णांना. नंतर मग 3 नागिनीचे पानं घ्यायचे, 3 सुपाऱ्या घ्यायच्या. अगोदर एक सुपारी गणपती बाप्पांच्या नावाने ठेवायची पहिल्या पानावरती, नंतर मग दुसरी सुपारी कुलदेवीची ठेवायची आणि तिसरी सुपारी वरुण देवतेची ठेवायची. त्यांना हळदी कुंकू आणि फुलं वाहून घ्यायची, अगरबत्ती ओवाळायची आणि खडी साखरेचा प्रसाद ठेवायचा. मी ही पूजा दर पौर्णिमेला करत असते. हे व्रत केल्याने आपल्या घरामध्ये कोणत्याही अडचणी येत नाही, कोणतेही संकट येत नाही. खूप प्रभावशाली व्रत आहे. नंतर मग मी बाळकृष्णांना हळदी कुंकू वाहिलं, फुलं वाहिली आणि satyanarayn भगवानच्या फोटोंना पण कुंकू लावलं, हार घातला, लगेच रांगोळी पण काढून घेतली. ही पूजा 5च्या नंतरच करावं लागते. हे पुस्तक आहे माझ्याकडे सत्यनारायणाच्या कथाचं, स्वामींच्या केंद्रातून घेतलेलं आहे. नंतर मग चारी साईडला आंब्याचे डहाळे ठेवले. संपूर्ण पूजा मांडून झालेली आहे आता. पूजा मांडणं झाल्यानंतर मग मला prsadacha shira बनवायचा होता. शिरा टाकण्यासाठी मी काजू, बदाम, मनुके आणि एक केळी घेतलेली आहे, विलायची घेतलेली आहे आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. गॅसवरती कढई ठेवली, त्यात तूप टाकलं. तूप चांगलं गरम झालं की आपण एक वाटी घेतलेला रवा टाकायचा आणि गॅसच्या मीडियम फ्लेमवरती लालसर होईपर्यंत चांगला भाजू द्यायचा. रवा चांगला भाजला की त्यात ड्रायफ्रूट टाकायचे, नंतर मग केळी टाकायची. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. रवा चांगला भाजला की शिरा चांगला लागतो. नंतर मग मी दूध अगोदरच गरम करून ठेवलं होतं. मग थोडं थोडं करून दूध टाकलं त्यात. दूध टाकताना तो रवा आपल्या अंगावर उडू शकतो, थोडं हळूच टाकायचं दूध, दूध गरम असल्यामुळे. नंतर मग याला झाकण ठेवून 2 मिनिटं शिजू द्यायचं. मध्ये मध्ये झाकण काढून बघायचं आणि परत ठेवायचं. नंतर मग मी इथे एक वाटी रवा होता तर त्यात 1.5 वाटी साखर टाकलेली आहे. साखर टाकल्यावर चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून 5 मिनिटं परत गॅसच्या मीडियम फ्लेमवरती शिजू द्यायचं. इथे आपला prsadacha shira तयार आहे.
अगोदर नैवेद्य ठेवला आणि कथा वाचायला सुरुवात केली. ही कथा वाचायला मला 1 ते 1.5 तास लागला होता आणि आरती घेतली मग.
करता वर्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा.
आम्ही सगळ्यांनी मिळून आरती घेतली होती. त्या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमा होती, तर सगळीकडे दिवे लावले होते रात्री. मग आम्ही अशी झाली आमची सत्यनारायणाची पूजा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.